आपल्या घरातील देव्हारा फक्त पूजेचं स्थान नाही, तर आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या श्रद्धा, परंपरा आणि संस्कृतीचं जिवंत प्रतीक आहे. या देव्हाऱ्यातील कुलदेवतांचे टाक दिसायला साधे, पण प्रत्येक टाकामागे दडलेली आहे एक कथा, एक संदेश आणि एक अनोखी ओळख. पंचकोनी आकार, चांदीचा शुभ्र तेज, तांब्याचा पृष्ठभाग आणि त्यात कोरलेली आपल्या कुलदेवतेची प्रतिमा, हे सर्व फक्त धातू नाही तर आपल्या घरावरचा देवी आशीर्वाद आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कुलदैवतांचे टाक का आणि कसे असतात, कोणते पारंपरिक नियम पाळायचे आणि आपल्या देव्हाऱ्याची रचना पूर्ण, शुद्ध आणि परंपरेला साजेशी कशी ठेवायची. मंडळी, हा व्हिडिओ कदाचित थोडा मोठा होईल, पण मी तुम्हाला हमखास सांगते, यातील प्रत्येक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या घराच्या देव्हाऱ्याशी, कुलदेवताशी आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरांशी संबंधित अशी माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे, जी तुम्ही कदाचित याआधी कधीच ऐकली नसेल. म्हणून कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अनादी काळापासून मानव आपल्या सभोवतालच्या अमर्यादित निसर्गशक्तींना देवताच्या रूपात पाहत आला आहे व त्याचे विविध रूपातून पूजन करीत आला आहे. निसर्गाच्या या अमर्यादित शक्तीचे पूजन करताना त्याने चराचरात देव पाहिला व त्याला मूर्त रूप देऊन त्याचे मंदिर उभारून पूजा करू लागला. अशा अनेक देवदेवतांमधील कुलदेवतांचे स्थान त्याच दृष्टीने महत्त्वपूर्ण. या कुलदेवताचे स्थान निरंतर आपणाजवळ असावे व त्याची सेवा आपल्याला सदैव करता यावी, या संकल्पनेतून कुलदेवतांचे टाकाची निर्मिती झाली. देवी वरद हस्त नेहमी आपल्यावर असावा हा त्यामागचा संकेत. त्यामुळे येथील घराघरात कुलदेवतांचे टाक कुलाचाराने पूजले जातात. कुलदेवतांचे टाक धातूपासून बनवलेले असतात. चांदीच्या पत्र्यावर कुलदेवताची प्रतिमा उठावाने तयार केलेली असते. पंचकोनी असलेल्या या टाकांचे मागील बाजूस राळ लाख लावून मागील बाजूने तांब्याची पाठ बसवलेली असते. हा संपूर्ण टाक जोडविरहित असावा असा संकेत आहे. निसर्गाच्या या मूळ तत्वातच देवी अंश मानलेला असल्यामुळे या टाकांची निर्मिती ही याच संकेतांच्या आधारे केली जाते. जीवन हे पंचतत्वापासून निर्माण होते व पंचतत्वातच विलीन होते. याच पंचतत्वाचे प्रतीक म्हणून टाक हा पंचकोनी असतो. पांढरा रंग हा निर्मलता व प्रकाशाचे प्रतीक. या प्रकाशातूनच जीवन फुलते, म्हणून चांदी या शुभ्र धातूचा उपयोग टाकाचा प्रतिमेचा भाग बनवण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे तांबडा रंग हा तेजाचे प्रतीक म्हणून शीतलता देणारा तांबे धातूचा उपयोग टाकाचा पृष्ठभागासाठी केला जातो. मुखभाग व पृष्ठभाग यामध्ये निसर्गात मिळणाऱ्या ज्वलनशील राळ किंवा लाख या पदार्थांचा उपयोग केला जातो. देवघरातील या टाकांची संख्या काही ठिकाणी 5, 7, 9, 11 अशा वेगवेगळ्या संख्येत आढळते. ती त्या कुलाची कुलदेवते असतात.
कुलदेवते टाक रूपातच पूजण्याचा संकेत आहे. देवघरातील टाकांची संख्या विषम असावी असे मानले जाते. ज्या पद्धतीने ही संख्या भिन्न आढळते त्याच पद्धतीने विविध देवघरात विविध कुलदेवतेही आढळतात. प्रामुख्याने अनेक देवघरातून कुलस्वामी, कुलस्वामिनी, क्षेत्रपाल, ग्रामदेवी, आद्य यक्षपुरुष इत्यादी देवतांचा समावेश होतो. कुटुंबाचे, कुळाचे मूळ ठिकाण, जात, कुळ इत्यादी घटकांचा देवघराच्या रचनेवर परिणाम होतो. त्यामुळे प्रत्येकाची कुलदेवते बदललेली असतात. खंडोबा हा कुलस्वामी मात्र जवळजवळ सर्वच घरामध्ये दिसतो. भवानी, महालक्ष्मी, रेणुका इत्यादी कुलस्वामिनी वेगवेगळ्या परिवारातून दिसतात. मरियाई, लक्ष्मीआई, काळकाई, जानाई, यमाई, बोलाई, जरीमरी, सातीआसरा अशा कितीतरी विविध नावाने ओळखल्या जाणाऱ्या देवताही विविध कुळामधून कुलदेवतामध्ये दिसतात. ज्योतिबा, रवळनाथ, वीर, बापदेव अशी अनेक पुरुष देवतेही देवघरातील टाकांमध्ये विविध देवघरात असतात. तर काही मुळात एकच असणारी दैवते वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखली जातात. काही परिवारांमध्ये पूर्वज म्हणजेच पितरांची स्थापना देवघरात टाक रूपाने केलेली असते, तर काही भागात चेडा, वेताळ, मुंज्या अशी वेगळ्या वर्गातील देवतांची स्थापना देवघरात दिसते. एकंदर जात, कुळ, निवासाचा परिसर, मूळ निवास या सर्वच घटकांचा परिणाम देवघरातील टाकांच्या रचनेवर असतो. त्यामुळे आपल्या देवघराची व Kuldharma कुलाचाराचे परंपरांची माहिती प्रत्येक परिवाराला असणे गरजेचे असते. आपल्या देवघरातील टाक परिपूर्ण व योग्य संख्येत असावेत, तसेच एकाच देवतांचे अनेक प्रतिमा नसाव्यात अशा पारंपरिक धार्मिक संकेत आहेत. आपल्या देवघरातील टाक खंडित अथवा भग्न व देवघर अपूर्ण असेल तर असे देव पूजनास निषिद्ध मानले जातात. त्यामुळे या पारंपरिक संकेतांचे दृष्टीने देवघर परिपूर्ण असावे. आता आपण पाहूया प्रत्येक टाकाचे काय विशेष महत्त्व आहे. जानाई व भैरवनाथ हे ग्रामदैवत म्हणून पूजले जातात. त्यातले त्यात जानाई स्त्री दैवत आहे व त्यामुळे अधिक कनवाळू आहे, म्हणून बऱ्याच घरात ग्रामदैवत म्हणून भैरवनाथाऐवजी जानाईची पूजा केली जाते. भैरवनाथ हेही काहींच्या घरात पूजले जाते, पण ते अधिक कडक दैवत आहे. त्यांचे अंगात येणे इत्यादी प्रकार होत असल्याने देवघरात पूजण्याचे प्रमाण कमी आहे. या देवीचे नीट निरीक्षण केले असता एका बाजूला बाजरीचे कणीस दिसते व हातात कापलेले पीक दिसते, म्हणजे ही मुबलक अन्नधान्य प्रदान करते. दुसऱ्या बाजूला लहान मूल दिसते आहे, म्हणजे पुत्र पौत्री लाभ देणारी अशी ही देवी आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहेत, म्हणजे दिवस रात्र ही देवी गावाचे रक्षण करते. सोबत एक पशु दर्शविला आहे, म्हणजे दूध दुभते उत्तम देणारी ही देवता आहे. त्याचबरोबर घरातील भांडी दर्शवली आहेत, म्हणजे तुमचे संसार भांडी कुंडी सुरक्षित राहोत अशी मनोकामना या देवीकडे केली जाते. थोडक्यात गाव किंवा ग्राम यामध्ये जे जे अंतर्भूत होते त्याचे रक्षण करणारी अशी ही ग्रामदेवता जानाई देवी आहे. चैत्र महिन्यात ग्रामदेवताची जत्रा असते तेव्हा व विजयादशमीला ग्रामदेवतेला नैवेद्य करावा असा Kulachar आहे. त्यानंतर आहे श्री लक्ष्मी. ऋग्वेदात असलेली श्री किंवा लक्ष्मी आणि ही लक्ष्मी देवी यात साम्य असले तरीही ती ऋग्वेदिक लक्ष्मी नाही. बरेच लोक ही पलंगावर बसलेली असल्याने हिला पलंगावरची देवी असे म्हणतात. लक्ष्मी स्थिर असावी म्हणून ही बसलेल्या मुद्रेत आहे. तिच्या हातात शस्त्र असल्याने ती धनसंपत्तीचे रक्षण करणारी अशी आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहेत, म्हणजे दिवस रात्र ही देवी धनसंपत्तीचे रक्षण करते. पूर्वी देवीच्या रोगाची साथ आल्याने खूप लोक दगावले जात असत. नंतर लसीकरण केल्याने ही साथ आटोक्यात आली. पण पूर्वी आषाढ महिन्यात पावसामुळे जलस्रोत दूषित होत असत व आजार पसरत असे. त्यामुळे बरेचदा तो देवीच्या प्रकोपामुळे पसरला आहे असा समज होता. या देवीला मरियाई, महामारी, कडक लक्ष्मी असेही संबोधले जाते. आषाढ महिन्यात नैवेद्य करून पुढे देवीचा कोप होऊ नये, पीक उत्तम यावे व संपत्ती वाढावी अशी मनोकामना केली जाते. म्हसोबा हा परिचित देव असला तरीही बराच गूढ असा देव आहे. ज्योतिबा फुले म्हसोबाला महसुलाचा अधिपती असे म्हणतात. म्हणजे थोडक्यात एका ठराविक क्षेत्राचा महसूल गोळा करणारा. आता आपण टाकाचे निरीक्षण करू. यात एक रेडा दर्शविला आहे. हा रेडा म्हणजेच महिष, महिष म्हणजेच महेश, म्हणजे हा शंकराचा ग्राम्य स्वरूपातील टाक आहे. आता थोडे पुराण कथेकडे वळू. देवीने जेव्हा महिषासुराला मर्दन केले तेव्हा त्याच्या शरीरातून स्वतः शिव प्रकट झाले. चांगले आणि वाईट हे दोन्ही एकाच परमेश्वराची निर्मिती आहे हे सांगण्याचा यामागील उद्देश होता. शेतकी जीवनात पशुचे महत्त्व खूप आहे. म्हसोबा हा खरे तर म्हसोबाचा अपभ्रंश आहे. हे टाकाचे चित्र पाहून लगेच लक्षात येते. म्हसोबा हा शेतात विहिरीजवळ असतो. त्याचे ठराविक क्षेत्र असते. त्या क्षेत्रात सर्प वावर करतो असा समज प्रचलित आहे. म्हसोबा हा त्या क्षेत्राचे रक्षण करतो हाही दुसरा अर्थ यातून निघतो. म्हसोबाला अमावस्येला नारळ फोडण्याची प्रथा आहे. म्हैस, सर्प व शेतात निर्जन ठिकाणी वास्तव्य हे हा देव शंकर असल्याचेच पुरावे आहे. खंडोबा हे सर्व परिचित लोकदैवत व महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. खंडोबाचा अनेक कथा प्रचलित आहेत. तरीही खंडोबाचा काळ व इतिहास बुचकुळ्यात पाडणारा आहे. खंडोबाचा थेट संबंध माणूस जेव्हा फक्त पशुपालन करीत होता त्या काळाशी दिसतो. कारण शेळ्या, मेंढ्या, लोकर, धनगर, कुत्रा यांना खंडोबाच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. कोळी समाज मोठ्या प्रमाणात खंडोबाचा पारंपरिक भक्त आहे. जेव्हा शिकार व मासेमारी केली जात होती त्या काळातील इतिहास या बाबींशी संबंधित आहे. जेजुरीचा खंडोबा हा हातात तलवार घेतलेला आहे, तर पालीचा किंवा इतर ठिकाणचे खंडोबा हातात भाला घेऊन दैत्याला मारताना दर्शविले जातात.
आपण आता टाकाचे निरीक्षण करू. टाकात खंडोबा नेहमी सपत्नीक दिसतो. खंडोबा हे वैवाहिक जीवनाशी संबंधित दैवत आहे. पती पत्नीचे सौभाग्य, एकमेकांवरील विश्वास यात वृद्धी करणारी ही देवता आहे. खंडोबाच्या अनेक पत्नी होत्या, तरीही सुखाचा संसार होण्यास पती व पत्नीत सामंजस्य असणे महत्त्वाचे आहे, हा संदेश इथे दिला जातो. विवाहानंतर जागरणाचा तसेच खंडोबाला जाण्याचे महत्त्व हेच आहे. पत्नीला उचलून 5 पायऱ्या चढण्याचा विधी हा बऱ्याच घरात केला जातो. खंडोबाच्या टाकात कुत्र्याचे महत्त्व फार आहे. कुत्रा हा विश्वासाचा प्रतीक म्हणून या टाकात दिसतो. पती पत्नीत विश्वास असेल तर संसार निर्विघ्न पार पडतो, हे सांगण्याचा या मागील उद्देश आहे. मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल प्रतिपदेला खंडोबाचा घट बसतो. तो 5 दिवस असून चंपाषष्ठीला उठतो. तसेच सोमवती अमावस्या, श्रावण महिना व रविवारी खंडोबाचे Kuldharma Kulachar केले जातात. भंडारा व खोबरे याला खंडोबाच्या पूजेत महत्त्वाचे स्थान आहे. हळद हा पदार्थ सौंदर्यवृद्धीकरिता वापरला जातो. त्यामुळे पती पत्नी यांनी स्वच्छ, सुंदर व नीटनेटके राहावे हा संदेश मिळतो. त्यानंतर महिषासुरमर्दिनी हा टाक सर्वत्र आढळतो. स्त्री सात्तक व मातृपूजक समाज एकेकाळी अस्तित्वात होता याचा हा पुरावा आहे. रेडा किंवा महिष हा स्वतः शिव आहे. संसार करताना पुरुष हा सत्ता आणि संपत्ती आलेली असता उन्मत्त बनतो, तेव्हा स्त्री त्याला जाग्यावर आणते. हा संदेश वरील प्रतिमा देत आहे. ही देवीची मुद्रा कधी 4 तर कधी 8 हातांची असते. जशी मुद्रा पूर्वी होती तशीच नवीन बनवताना बनवावी. देवीने एका हाताने रेड्याची जीभ पकडली आहे. याचा अर्थ पुरुषाने शब्द जपून वापरावेत हा संदेश दिला गेलेला आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहेत, म्हणजे दिवस रात्र ही देवी संसाराचे रक्षण करते असा अर्थ निघतो. महिषासुरमर्दनाची कथा दुर्गा सप्तशती मंत्रात दिलेली आहे. देवीची अनेक रूपे आहेत. महाराष्ट्रात देवीची 3.5 शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत व या 3.5 शक्तिपीठांपैकी एक देवी घरात कुलदेवता म्हणून पूजली जाते. तथापि पूर्वी दळणवळणाची साधने अपुरे होती. जंगले इत्यादींमुळे गावच्या जवळच आपापल्या कुलदेवीचे मंदिर स्थापन केले जात होते. लोक त्यालाच आपले कुलदैवत समजू लागले. तरीही आपले कुलदैवत माहीत नसेल तर या 3.5 शक्तिपीठांपैकी एक कुलदैवत मानावे. सोनारकामात इतकी सुबकता व तंत्र अस्तित्वात नसल्याने पूर्वी एकाच साच्यातून मूर्ती बनवल्या जात. पुढे कोल्हापूर, वणी, अंबेजोगाई, एकवीरा असे वेगवेगळे टाक सहज बनवता येऊ लागले व आपले कुलदैवत नेमके कोणते याचा अधिक गोंधळ उडू लागला. पण पूर्वी 4 किंवा 8 हात असलेली महिषासुरमर्दिनी हीच मूळ देवी असल्याचे दिसून येते. अश्विन महिन्यातील नवरात्र हा देवीचा महत्त्वाचा Kulachar आहे. तो प्रत्येकाने आपल्या घरात करावा हे विधान आहे. विवाहानंतर देवीचा गोंधळ करण्याची प्रथा सुद्धा प्रचलित आहे. जागरण गोंधळ हे ग्राम्य जीवनातील विवाह विधीच आहेत. आता वाजत गाजत लग्न करण्याच्या प्रथेमुळे हे विधी मागे पडले आहेत.
विवाह विधीत त्यामुळे आमूलाग्र बदल घडला आहे. आता लोकांना दोन्ही करावे लागते, ही मोठी गंमत आहे. त्यानंतर वीर. मंदिरात द्वारपाल आणि घराला जसा वॉचमन असतो तसे याचे स्वरूप. हा बऱ्याचदा तलवार व ढाल धारण केलेला असतो. काही घरात हा धनुष्यबाण धारण केलेला असतो. सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहेत, म्हणजे दिवस रात्र हा आपले व देवतांचे रक्षण करते असा अर्थ निघतो. घरातील भांडी कुंडी व चार फुल्या व गोल चित्रात दिसतात. चार फुल्या व गोल म्हणजे आपले देव आहेत म्हणून हा आपल्या देवांचे रक्षण करतो. तर असे आपले पूर्वापार चालत आलेले देव आहेत. याशिवाय बऱ्याच घरात विविध प्रकारच्या मूर्ती व टाक आढळतात, जसे की बनेश्वरी, वनशंकरी, समोरून सिंहावर आरूढ झालेली 8 हात असलेली देवी, काळूबाई फक्त मुखवटा व मोठा गजरा घातलेला, अन्नपूर्णा हातात पळी घेतलेली, महिषासुरमर्दिनी अष्टभुजा स्वरूपातील, रेणुका फक्त मुखवटा व 2 अर्धचंद्राचा मुकुट, एक वीरा फक्त मुखवटा, एक बाण व मोठे गोटे डोंगराचे प्रतीक, अंबेजोगाई फक्त मुखवटा, आडवा चेहरा व हनुवट वर गेलेली, अष्टभुजा सिंहावरची, यल्लम्मा 10 हात व डोक्यामागे चक्र, जोखाई जानाईसारखीच फक्त कणीस व मूल बरोबर नसते, लक्ष्मी मागे दोन्ही हत्ती सोंडेने हार घालताना, ज्योतिबा घोड्यावर स्वार, समोरून हातात तलवार, नवनाथ नवदेव, मुंजोबा उभा उग्रपुरुष, एका हातात अग्नी, भैरोबा घोड्यावर एकटा व हातात तलवार, अष्टभुजा वाघावरची वाघजाई, वीर धनुष्य बाणधारी, गणपती शिवपार्वती, वणी सप्तशृंगी 18 हात असलेली, औंधची देवी, घोड्यावरची देवी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माता पिता, साती आसरा सात देवी व मगर किंवा पशु, चंद्रसेन उर्फ चंदोबा घोड्यावर व हातात तलवार, उजव्या बाजूस जानाई व डाव्या बाजूस जोगेश्वरी. आता आपण जाणून घेऊया टाकांची पूजा कशी करावी, पूजा करताना काय काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. देवघरातील टाक रोज पाण्याने धुतल्यावर स्वच्छ सुती कापडाने कोरडे करून ठेवावेत. गंध अक्षदा वाहताना कोरड्या स्वरूपातील व्हाव्यात, ओला गंध लावू नये. दही, दूध अथवा इतर स्निग्ध पदार्थांनी पूजा केली असल्यास या पदार्थांचा टाकावर असलेला तेलकटपणा पूर्ण जाईल याची काळजी घ्यावी. कोरड्या कपड्याने स्वच्छ करावेत. टाक स्वच्छ करण्यासाठी बाजारात उपलब्ध भांडी घासण्याचे पावडर व केमिकलचा उपयोग करू नये. सणवार व Kuldharma कुलाचाराच्या वेळेस टाक स्वच्छ करण्यासाठी चिंच, लिंबू या नैसर्गिक साधनांचा उपयोग करावा अथवा टूथपेस्ट व मऊ ब्रश यांचा उपयोग करावा. देवघरात लावण्यात येणारा तेलाचा अथवा तुपाचा दिवा टाकांपासून दूर लावावा. त्याचा तेलकटपणा टाकांवर चढणार नाही याची दक्षता घ्यावी. टाक हाताळताना त्यांना असलेल्या कोनांवर ते पडणार नाहीत याची दक्षता घ्यावी. टाक कोणावर खाली पडल्याने त्याची किनारीची पकड सैल होऊ शकते. आपण आपल्या देवघरातील टाकांची योग्य ती देखभाल केल्यास ते दीर्घकाळ चांगले राहतील.
यामध्ये अत्यंत महत्त्वाचे म्हणजे आपल्या घरातील टाक तपासणी करून पाहावे. कोणत्या टाकात पाणी मुरत असेल तर सदर टाक लवकरात लवकर बदलून घ्या. या व्हिडिओत तुम्ही ऐकलेली माहिती केवळ श्रद्धा नाही तर आपल्या परंपरेचं शास्त्र आहे. आपण देव्हारा योग्य पद्धतीने जपला, Kulachar पाळले आणि टाकाची स्वच्छता व पूर्णता राखली तर देवाचा कृपाशीर्वाद नेहमी आपल्या घरावर राहील. चला तर आपल्या कुलदेवताला नमन करत ओम चैतन्य नवनाथाय नमः म्हणत हा व्हिडिओ संपूया. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे कुलदैवत सांगा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.